ह्या सविस्तरपणे पाहूयात. बातमी आहे Nashik मधून. नाशिकच्या Nandgaon शहरातील Gulzarwadi abdul karim chawl या भागातील घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. अक्षरशः या घरांमधून पाणी हे सध्या वाहताना दिसतंय. परिसरातील नागरिक हे आता सुरक्षित ठिकाणी जात आहेत, परंतु घरामध्ये साधारण दोन ते तीन फूट पाणी हे साचलेलं आहे आणि त्यामुळे संसार उपयोगी सगळ्या साहित्याचं नुकसान देखील झालेलं आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Sandeep jejurekar यांनी.
हवामान खात्याने अंदाज वर्तविल्यानुसार Nashik जिल्ह्यात सर्वदूर पाऊस सुरू आहे. काल सायंकाळपासून हा पाऊस सुरू झाला होता. तब्बल बारा ते चौदा तास उलटूनही हा पाऊस सुरूच होता. आज सकाळी कुठेतरी ती उघडीप झालेली आहे. मात्र या पावसामुळे सर्वत्र हाहाकार उडालेला आहे. आपण आता आहोत Nandgaonच्या अब्दुल करीम चाळीमध्ये. या ठिकाणी आपण बघू शकतो संपूर्ण घरामध्ये जे आहे ते पाणी गेलेलं आहे. या ठिकाणी सर्वत्र पाणीच पाणी झाले आहे. सर्व सकल भाग जो आहे तो जलमय झालेला आहे. या ठिकाणचे जे काही नागरिक आहे त्या नागरिकांनी आपापले घर बंद करून एका उंच ठिकाणी हे सर्व नागरिक थांबलेले आहेत. मोठं नुकसान या ठिकाणी घरांचं देखील झालेलं आहे. संपूर्ण घरामध्ये जे आहे ते या ठिकाणी पाणी साचलेलं आहे. आपण बघू शकतो हे दृश्य. या ठिकाणी वाहने देखील काही पाण्यामध्ये अडकलेले आहेत. संपूर्ण परिसर हा जलमय झालेला आहे. शासनाने तातडीने नागरिकांना असेल, शेतकऱ्यांना असेल मदत करावी अशी मागणी नागरिक या ठिकाणी करत आहेत. Sandeep jejurekar, Abp majha, Nandgaon, Nashik.
पुढची बातमी पाहूयात. मुंबई ठाण्यासह लगतच्या